नमस्कार. माझ्या मायबाप जनतेला नम्र विनंती करतो की आपला भाऊ निलेश ज्ञानदेव लंके, नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ उर्फ अहिल्यानगर या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आपल्या आशीर्वादाची मला त्या ठिकाणी गरज आहे. आपले आशीर्वाद यासाठी पाहिजे की या मतदारसंघातील गेले कित्येक वर्षापासूनचे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्यासाठी या मतदारसंघामध्ये बऱ्याच शहरी भागामध्ये दहशतीचं वातावरण आहे, ती दहशत मोडून काढण्यासाठी आपल्या सर्वांच्या सेवेसाठी चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस सदैव आपल्यासाठी झटणारा तुमचा भाऊ या ठिकाणी शब्द देतो. एकदा फक्त आपला विश्वास ठेवून पहा, तुमच्या विश्वासाला कुठं तडा जाणार नाही. आणि आज जो अर्ज भरत आहे तो फक्त आणि फक्त सर्वसामान्य लोकांचे अश्रू पुसण्यासाठीच या निवडणुकीला मी सामोरं जात आहे, हाच या ठिकाणी शब्द आणि विश्वास देतो. आपला निलेश लंके. रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी.